शीख धर्मियांचे नववे धर्मगुरू गुरु तेग बहादूरजी यांना Amravati शहरातही विनम्र अभिवादन करण्यात आलं. बोले सो निहाल, सत श्री अकाल या जयघोषानं शहरातील वातावरण दुमदुमलं होतं.
शीख धर्माचे नववे धर्मगुरू गुरु तेग बहादूर यांच्या मूल्यांची, त्यांच्या अद्वितीय मानवतावादी विचारांची स्मृती जागवणारा दिवस म्हणजे 24 नोव्हेंबर. हा दिवस केवळ एका धार्मिक गुरुच्या हौतात्म्याचा दिवस नाही, तर मानवी हक्क, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक न्याय आणि आत्मगौरवासाठी प्राणार्पण करणाऱ्या महापुरुषाचा वैश्विक स्मरण दिन आहे. गुरु तेग बहादूर यांनी समतेवर आधारित समाज बांधण्यासाठी श्रद्धेची भक्ती, क्षमेचं दर्शन आणि न्यायाची भावना जोपासली. त्यांच्या 350व्या शहीद दिवसानिमित्त Amravati तील बुटी प्लॉट येथील गुरुद्वारा श्री गुरुसिंग सभाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं राजकमल चौकात श्लोक महला नववा का पठन एवं नाम सिमरन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात शीख, पंजाबी, सिंधी, सिखलीगर समाजाचे ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, युवक युवती सहभागी झाले होते.